काय झालं?
खेडच्या घाटात पाणी संपलं.
खेडच्या घाटामध्ये गाडी चढावर असताना पाणी लिकेज होत होतं, बाजूने जाणार हे एसटी ही काय
कुठल्या गाडीचं?
अकोला गाडीचं.
अकोला गाडी
हा
अकोला गाडी ती पुण्यावरून आली,
कुठून आली ती?
पुण्याहून नाशिककडे चालली, 12:30 नाशिक फाट्याला होती.
किती वाजता निघाली? मग आता आपण पिंपळवंडीच्या टोल नाक्यावर इथं काय झालंय?
टोल नाका. त्याच्यानंतर खेड घाट चढल्यानंतर ड्रायव्हरचं काम आहे ना, पाणी फेकलंय, पाणी टाकायचं काम.
बाजूने जाणाऱ्या गाड्यावाले सांगत होते पाणी लिकेज आहे, तरी त्यांनी तशीच गाडी हे केली.
आणि कंडक्टर सांगतोय पाणी टाकावं लागेल, कंडक्टर सांगतोय, तो म्हणे जाईन जाईन जाईन. ही कुठली पद्धत आहे?
आता हे प्रवाशांनी काय करायचं, पैसे देऊन चालले प्रवासी.
मग आता कंडक्टर कुठे आहे?
हे काय कंडक्टर, हे काय तिथं आहेत
हे कंडक्टर आहे ना, ते का तिथं बोलवा ते कंडक्टर. हो एक साहेब सांगा,
हो, कोण आहे कंडक्टर?
कंडक्टर,
ते सांगतात स्वतः पाणी संपलेलं आहे.
हे सांगतात पाणी संपलं रेडिएटर मध्ये,
यांनी मंचरला पाणी टाकायला पाहिजे, काम नाही याचं. लोक सांगतात पाणी संपलं, बाहेर चालणारी गाडी सांगती.
बाजूने जाणारे वाहन चालक सांगतात, तरी ड्रायव्हर त्याच्या त्याच्या मोडमध्ये
भाऊसाहेब, काय प्रॉब्लेम आहे नेमका?
नाही, ड्रायव्हरला माहित ना मला.
पण भाऊसाहेबांनी सांगितलं पाणी टाकावं लागतं, वास येतो, त्यांनी स्वतः सांगितलं तुम्ही वास येतो सांगितलं ना तुम्ही.
हा, पण
नाही, आता प्रवाशांचे हाल होत नाही का?
हा, पण ते ड्रायव्हरला बोलवा ना. मी सांगितलं होतं का? सांगितलं होतं.
पण तुम्ही सांगितलं वास येतोय गाडीचा, यांनी कुठं सांगितलं?
वाहक आहे, वाहक.
हा, मी सांगितलं होतं ना.
हे वाहक तो चालक आहे.
नारायणगावात सांगितलं यांनी वास येतोय गाडीचा, पाणी टाकावं लागेल. तो म्हणतो आपण ढाब्यावर थांबलो का टाकू.
आता समजा एखाद्या प्रवासाला पुढे दुसरी गाडी पकडायची असेल, त्याने काय झक मारायची?
सकाळी ज्या ढाब्यावर साहेब सकाळी सुद्धा यांनी हेमंत ढाब्याला तिथं सर्व्हिस सुद्धा चांगली मिळत नाही, काय नाही. यांच्या फायद्यासाठी हे लोक लोकांना ढाब्यावर थांबिते आणि मोडकळी सांगतात. जिथं 10 रुपयाचा व्हिडिओ मिळतो 100 रुपयाला घ्यावा लागतो तिथं. काय यांच्यासाठी आम्ही लोकांनी हे करायचं, तळतळ बघायचा.
प्रायव्हेट गाड्यांनी गेलं तर पैसे जास्त येतात, म्हणून महामंडळ गाड्यात लोक हाफ तिकिटामध्ये काय काय जण जातात,
लोक यांना फुकट मिळतं जी नाही ती गोष्ट त्या ढाब्यावर, म्हणून येते ढाब्यावर थांबतात.
महिलांना हाफ तिकीट आहे म्हणून लोक जातात त्या गाडीत.
काय पाणी मारतात का ते?
तो पाणी कर, पण त्याला जी गोष्ट कुठं करायला पाहिजे ती केली पाहिजे ना त्यांनी.
काय पाणी मारून होणार आहे ते डेपोत मारलं पाहिजे ना.
मी स्वतः अकोले तालुक्यातला असून साहेब, ही पूर्वीपासून रेकॉर्ड आहे बरं का. ते जे आतमध्ये मेंटेनन्स वाले आहेत ना, त्यांचा तर अतिशय रुबाब आहे. सगळे गडचिरोलीला टाकले पाहिजे. वाहक आणि चालकांचा याच्यामध्ये काही दोष नसतो.
अहो दोष नाही, वाहक चालक तुम्ही म्हणता दोष नाही, थांबा ऐका.
ऐका ऐका ऐका, मला म्हणायचंय
वाहक जो गाडी चालवतो त्याला बाहेरचा गाडीवाला सांगतोय तो गाडीचं पाणी फेकलं, यांनी घाटाच्या उभं राहून आनंद ढाब्या
इतकी नालायक प्रवृत्ती त्या कर्मचाऱ्यांची विचारू नका.
चालकाला लोक सांगतायत ना, बाजू जाणाऱ्या गाड्या
ज्या ढाब्यावर चढल्यानंतर 2 लिटर पाणी आणत नाही यांना. पगार कसला आहे, फुकट आहे का पगार?
हे बरोबर आहे, चालकाचं ध्यान देणं गरजेचं आहे.
लगेच 2 मिनिटं पगार फुकट आहे यांना.
चालकाला ध्यान देणं गरजेचं आहे.
बाकीचे प्रवासी बाजूने जाणाऱ्या गाड्या सांगतायत की गाडीत पाणी लिकेज आहे, तरी आपलं चाललंयच. त्याच्यात
आता कोण कशासाठी चाललंय, कोण कशासाठी चाललंय हे कोणाला माहिती आहे का?
पूर्वीच्या काळी असं होतं का कुठलाही चालक आहे ना, गाडीचं रेडिएटर खोलल्याशिवाय गाडी मार्गस्थ करत नसायचा.
काहीच बघत नाही, गिअर टाकती नाही, काय नाही, नुसतं वाढायचं, तडतड वाढायचं राहायचं बस.
आता जसं नोकऱ्या लागल्यात ना, मग त्या पद्धतीनं त्यांचं ते काम असतं. बघितलं फेल झाली आली शासनाची
काहीच.
गाडी किती वाजता निघाली होती?
गाडी.
हा,
गाडी किती वाजता निघाली होती?
मी कंप्लीट 1 वाजता भोसरीत बसलेलो आहे, 12:45ला.
मी 12:30 नाशिक फाट्यात ती गाडी तिकडे मध्ये आलो होतो,
मग आता गाडी गरम झाली ना,
गरम झाली गाडी.
12:15 नाशिक फाट्याला होती गाडी.
आता थंड व्हायला किती वेळ लागेल?
आता काय लागेल त्याची त्याच्या मनावर येईल त्याच्या गोष्टीचं.
काय माहिती आता ते आतमध्ये जर स्विच झाला असेल तर काय किती काय होतं काय माहिती.
आणि लोकही झाली असती तर त्यांना काय फरक पडणार, त्यांना पगार तर मिळणार आहे, त्यांना ओव्हर टाईम सुद्धा मिळणार आहे.
ते गाडी जर स्विच झालेली असेल गरम पाण्याच्या रेडिएटरमुळे.
चला आपण ड्रायव्हरला विचारू काय नाही.
विचारू, चला ना विचारू ना.
चला आपण
पाणी नाही त्यांनी बघा किती लिटर पाणी आणलं, किती लिटर टाकलं.
ड्रायव्हरला विचारू नेमका प्रॉब्लेम काय आहे.
सकाळी पण त्यांनी तेच केलं येतानी.
बोला, विचार काय आलं तुम्हाला? खेडच्या घाटात लोकांनी सांगितलं का पाणी फेकू राहिली, पाणी फेकू राहिली, तर तुम्ही काय म्हटले, टाकू आपण पुढे ढाब्यावर उभे राहिल्यानंतर. तर मग आता पण पाणी फेकतं, ही गरम झाल्यामुळेच फेकलं ना.
अहो, घाटाला गाडी गरम होती आता उन्हाळ्याचे दिवस.
अहो घाटाला झाली ना, मग घाट चालल्यानंतर आपण पाणी टाकलं पाहिजे ना. आपल्याला ताण लागली, आपण लगेच बिसलं घेतो नाही 10 मिनिटात. तिला ताण लागल्यानंतर तुम्ही घाटानंतर काही भरपूर हॉटेल आले, आता कसं तुम्ही मध्ये टाकलं? तसं हॉटेल एखादी उभं राहून 2 लिटर पाणी टाकलं असतं, या एवढ्या लोकांचे हाल सुद्धा झाले नसते.
नारायणगावमध्ये तुम्ही ड्रायव्हर सीट शोधलं पण नाही तुम्ही उतरले का नाही तिथं गाडीत का नाही बघितलं का नाही बघितलं?
झाले असते की नाही? का उतरले नाही? काय तुमचा कंडक्टर सांगतोय का गाडी गरम झाली, वास येतोय, तरी तुम्ही गाडी वडीत चालले, गाडी वडीत चालले.
तुमच्या त्या दोन गाड्या गेल्या, त्यांनी सांगितलं पाणी लिकेज आहे, पाणी लिकेज आहे, तरी तुम्ही लक्ष नाही दिलं.
अहो, ते गॅस गेले गाडी तर वास येतोय
अहो,
गेलं वाटलं झालं
त्याचा.
ते कधी गेलं, कधी गेलं?
गाडीचं. कोणामुळे झालं? कोणामुळे?
बरं घ्या.
ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे.
जाऊ द्या, जाऊ द्या, आम्ही सहकार्य करतो त्यांना, पाणी चालू करू द्या
सहकार्य करा,
हा पण
चला.
पण आता आमची काय व्यवस्था
हो घ्या चला.
गॅस पण ऐका, नुकसान कोणाचं झालं?
आहे ते बघा.
या पब्लिकचं झालं.
ठीक आहे, जाऊ द्या, होतंय, गाडी चालते का मशीन आहे, जाऊ द्या, तुम्ही काय
अहो, जायचंय, 2च मिनिटात जायचंय फक्त.
अहो पण महाराष्ट्राचं नुकसान झालं ते, तुमचं नाही झालं.
टेन्शन घेता? अहो हो बरोबर, आमचं नाही, मी अहो आम्ही सहकार्य करायला आलो साहेब, आम्ही काय नाही करायला आलो.
तुमचा पगार मिळणार आहे, 2 तास वाढले तरी तुमचा पगार मिळणार आहे.
ते पाणी घेऊ द्या, गाडी काढून देऊ द्या
ठीक आहे,
चला, जाऊ द्या, जाऊ द्या,
त्यांना,
असं नाही ना, हे चूक आहे ना.
जाऊ द्या, घ्या
लाईन बंद आहेत आमच्या, गाडी काढून देऊ द्या त्यांना. आम्ही तेच, तुम्ही सहकार्य करा, आम्ही सहकार्य करतो, विषय संपला.
लोकांचं नुकसान होतं. टाका
घ्या, चला चला
आता
टाका, लोकांचं नुकसान होतं.
चला.
ते मशीन आहे शेवटी, त्यांचा बी काय आहे आता?
अहो अहो नाही, पण आपलं बघायचं का? माझं मशीन, माझं पोट बिघडलं, थांबायचं काम नाही का?
अहो हो साहेब, पण त्यांना एवढं जर कळलं असतं सगळ्या गोष्टी तर मग.
अहो, गाडीवर घाट चढून आले, थांबले होते, म्हटलं पाणी
पण तुम्हाला किती लोकांनी सांगितलं? तुम्हाला किती लोकांनी सांगितलं?
अहो, वर गाडी थांबली होती, गाडी वर वर आल्यावर गाडी पंपापाशी थांबवलं साहेब,
चालकाची आजही काही चुकी नाही साहेब. जे तिथून गाडी रेकॉर्डला लावतात ना, कामगिरी तिथली चांगली नाही.
नाही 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 नाही,
अकोला
गाडी थांबली नव्हती
सगळं
डेपोचे जेवढे कर्मचारी आतमध्ये जे मेंटेनन्स वाले
का?
ऐका ऐका ओ साहेब ऐका,
आहेत ना, अतिशय नालायक प्रवृत्ती आहे साहेब त्यांची.
अहो,
गाडी पहिली बाजूला घेऊ द्या आम्हाला.
घ्या ना, ते चालू द्या काम तुमचं.
गाडी हा लाईन बंद आहे,
टाका टाका पाणी टाका.
चालू द्या म्हणजे तुम्ही म्हणताय गाडी साईडला घेतली नाही.
पब्लिकला त्रास होतोय, गाडीवाल्याला त्रास होतोय, बाकी काही नाही.
लॉंग रूटला गाडी जर बरोबर योग्य नाही तर ती लॉंग रूटला गाडी रेकॉर्डला लावली कशी जाते?
आता नेमका प्रॉब्लेम काय झाला?
पण ते जे चालकानी बसायला पाहिजे त्या गाडीवर.
हो चाल सर, एक एक मिनिट,
ठीक आहे, जाऊ द्या त्यांना, कशाला त्रास.
जाऊ द्या, ते
ठीक आहे,
काय प्रॉब्लेम झाला?
करा तुमचं काम, करा करा.
सांगा हो साहेब, चला जाऊ दे.
प्रॉब्लेम काय झाला? हो, प्रॉब्लेम काय झाला?
नाही नाही, प्रॉब्लेम काय नाही झाला, गाडी गरम झाली बस, बाकी काहीच
या इकडे मी टाकतो.
अच्छा, गरम झाले,
लोक
नाही झालं.
आता चालू होईल ना?
शेजारचे सांगतात पाणी फेकलं, पाणी फेकलं.
हो,
खेड घाट चालल्यानंतर काही ढाबेक नाही, उभं राहून पाणी टाकलं पाहिजे नाही. कोणतं करतोय ते?
आता जे काम इथं चाललं ना ते काम तिथं करू शकत होता.
तिथं लगेच तिथं जागी होतं ना.
आपण पाहतोय पुणे नाशिक महामार्गावर
गाडीला कधीच प्रॉब्लेम नसतो आला.
साईडला गाडी घेतली नाही का?
चाळकवाडीच्या टोल नाक्याला ही एसटी बंद पडलेली आहे. ती गरम झाली म्हणून बंद पडली असं सांगितलं जाते. ह्या गाडीचा नंबर आहे MH 14 BT 3743. संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबतची दक्षता घेणं गरजेचं आहे. रस्त्यामध्ये अशा प्रकारे प्रवाशांना उतरावं लागतंय आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवाशांना त्यांच्या ठराविक गावी जायचं असतं, तिथे काही कामं असतात, याच्यामध्ये काही रुग्ण असू शकतात. आपण पाठीमागं पाहतोय हे सगळे पेशंट लोक आहेत, यातले प्रवासी आहेत आणि हे सगळे प्रवासी आता रस्त्यामध्ये उतरलेले आहेत. काही स्थानिक मंडळी गाडी चालू करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये जुन्या गाड्या बंद पडत असतील तर हे दुर्दैव आहे. एसटी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी डेपो मॅनेजर याबाबतची दक्षता घेतील आणि या प्रवाशांना जो त्रास झाला आहे याला जबाबदार कोण, त्यांच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, चाळकवाडी.